अतिवृष्टीमुळे शेतकरी संकटात सापडलेला आहे. हातात तोंडाशी आलेली पिकं वाहून गेलेली आहेत, घरांचं नुकसान झालंय आणि जनावरं सुद्धा वाहून गेलेली आहेत. असं असतानाच आता चिंता वाढवणारी बातमी समोर आली आहे. पुढील 3 दिवसात राज्यातील विविध भागात जोरदार पाऊस पडणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. विविध भागांमध्ये पावसात वाढ आणि काही भागांमध्ये मुसळधार पाऊस अपेक्षित असल्यामुळे शेतकऱ्यांनी काढणी केलेली पिकं सुरक्षित ठेवावी असं आवाहन करण्यात आलंय. तर दक्षिण मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रासह कोकणातील घाट परिसरात नदी नाल्यांना पूर येण्याची शक्यता नाकारता येत नसल्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन करण्यात आलंय. बंगालच्या उपसागरावर कमी दाबाचा पट्टा निर्माण झालेला आहे आणि त्याच्या प्रभावामुळे राज्यातील विविध भागांमध्ये 26 ते 28 सप्टेंबर दरम्यान ढगाळ हवामान आणि पावसात वाढ होण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. राज्यात किमान 5 ऑक्टोबरपर्यंत तरी Monsoon निरोप घेण्याची शक्यता नाहीये. 26 तारखेच्या तुलनेत 27 आणि 28 रोजी राज्यात पावसाच्या प्रमाणात आणि क्षेत्रात वाढ होण्याचा अंदाज आहे. 27 तारखेला दक्षिण मराठवाड्यात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. यात नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यांचा समावेश आहे. उर्वरित मराठवाड्यात देखील पावसात वाढ होऊ शकते, ज्यामुळे या भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. दक्षिण विदर्भातील यवतमाळ जिल्ह्यातील काही भागांमध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस पडू शकतो, तर उर्वरित विदर्भात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. मध्य महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. मराठवाडा लगतचे मध्य महाराष्ट्रातील जिल्हे सोलापूर मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचे संकेत आहेत. 28 तारखेला इतर भागांच्या तुलनेत पावसाचा जोर कोकण आणि मध्य महाराष्ट्रात अधिक राहण्याची शक्यता आहे. या दिवशी अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यामध्ये मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. याचबरोबर मुंबई महानगरात मुंबई शहर, ठाणे आणि पालघर जिल्हे पाऊस अपेक्षित आहे. काही भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याचे संकेत आहेत. पश्चिम विदर्भ, पश्चिम मराठवाडा आणि खानदेशात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे, तर उर्वरित विदर्भात प्रामुख्यानं हलका पाऊस पडू शकतो. शेतकऱ्यांनी हवामानाच्या या अंदाजानुसार शेतीचं नियोजन करावं, काढणी केलेली पिकं पाऊस आणि वाऱ्यापासून सुरक्षित ठेवावी असं आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आलंय. दक्षिण मराठवाडा, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातील घाट परिसरातील धरण साठ्यात वाढ होऊन नदी नाल्यांना पूर येण्याची शक्यता नाकारता येत नाही. नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन राज्याच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून करण्यात आलंय.